ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आमचे सुनील भाऊ वानखेडे यांच्या रसवंतीचं आज उद्घाटन झालं. या प्रसंगी उपस्थित माननीय श्री सुभाष अण्णा बावस्कर, पंचायत समिती सदस्य चिंचोली लिंबाजी, तसेच जगन्नाथ बापू पवार, चिंचोली लिंबाजी ग्रामपंचायत ग्रामपंचायत उपसरपंच, तसेच उपस्थित सगळे आपले बांधव, रामा काका पवार साहेब, सॉरी रामा काका वानखेडे, सुनील वानखेडे पोलीस पाटील, आमचे सुभाष अण्णा पवार पाटील, आपल्या या ठिकाणी आज अतिशय महत्वाचा क्षण आहे. आमचे सुनील वानखेडे यांनी नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलं. त्या नवीन व्यवसायाला आम्ही शुभेच्छा देण्यासाठी हे सर्वजण आम्ही उपस्थित झालो. आज रसवंतीचं उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी मी एवढं सांगू इच्छितो की आपल्या या चिंचोली लिंबाजी परिसरातील व आजूबाजू परिसरातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे व यंग जनरेशन विनंती आहे, जर आपल्या हाताला काम नसेल तर आपल्याला जो उद्योग सुचेल तो उद्योग आपण उभा करावा आणि दोन पैसे कमवण्याची इच्छा ठेवावी. कारण की तुम्ही जर कधी इथून निघून शहरामध्ये गेले, शहरामध्ये तुम्ही काम शोधलं तर काम तुम्हाला भेटलं याची काही गॅरंटी नाहीये, परंतु तुमचाच भाग असं मोठा होऊ शकतो. चिंचोली लिंबाजी हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून एवढं मोठं शहर झालेलं आहे की या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग उभे राहिलेले आहे. छोट्या छोट्या उद्योगातून मोठे मोठे उद्योग इथे उभे राहू शकतात. माझी चिंचोली लिंबाजी ग्रामपंचायत विनंती आहे की बापू या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुतगिरण्या व छोटे छोटे उद्योग उभे राहू शकता. आपण जर प्रयत्न केले तर आपल्याकडे मोठ्या प्रमाणात जागा सुद्धा आहे आणि पाण्याची व्यवस्था आहे. म्हणून शहरामध्ये जाऊन शहरातून काही मोठाले उद्योगाचं जर कधी थोडंफार आपल्या ग्रामपंचायतनं प्रशिक्षण घेतलं आणि जर कधी इकडं व्यापाऱ्यांना आणलं आणि चांगल्या प्रकारे कधी व्यापारीकडे उभे केले तर आपल्या चिंचोली लिंबाजी सुद्धा इंडस्ट्री एरिया होऊ शकतो. म्हणून माझी विनंती ग्रामपंचायतच्या माध्यमातून काहीतरी पाऊल उचलले गेले पाहिजे. तसेच या भागातील व्यापाऱ्यांनी सुद्धा विनंती आहे आमची की चांगल्या प्रकारचे व्यापार उभे राहण्यासाठी या या भागातील नागरिकांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं गेलं पाहिजे. आणि मी ॲडव्होकेट शंकर शंकरराव वानखेडे तुम्हाला ज्या बी कायदेशीर व काही तुम्हाला लिगल अडचणी आल्या, काही उद्योग उभा करण्यासाठी, धंदे उभे करण्यासाठी व तुम्हाला काही गरज पडली तर तुम्ही सहज माझ्याकडे मला संपर्क साधू शकता व मी तुम्हाला सर्व प्रकारचे माहिती देऊ शकतो. जिल्हा उद्योग केंद्रातून कशा प्रकारचे उद्योग आपल्याला इथे घेऊन येऊ शकता, कशा प्रकारचे तुम्ही लायसन्स मिळवू शकता, कशा प्रकारचं उद्योगाचं प्रशिक्षण तुम्ही घेऊ शकता. आपल्या आजूबाजूला कन्नड तालुका आहे, सिल्लोड तालुका, सिल्लोड शहर आहे, कन्नड शहर आहे, पाचोरा शहर आहे, चाळीसगाव शहर आहे, संभाजीनगर शहर आहे. जवळपास पाच सहा शहराच्या माध्यमातून तुम्हाला मोठ्या प्रमाणात उद्योग या चिंचोली लिंबाजी परिसरामध्ये उभे राहू शकतात. मी सुनील भाऊला विनंती करतो की त्यांनी आपला हा जो उद्योग आहे रसवंतीचा, हा चांगल्या प्रकारे चालवा व चांगल्या प्रकारचे ग्राहक ग्राहकांना सेवा करावी, चांगली सुविधा उपलब्ध करून द्यावी, चांगल्या प्रकारचं पाणी आणि रसवंत रसवंत थंडीगार रसवंत पिऊन अजून या भागातील नागरिकांची सेवा करावी. मी त्यांना या कामासाठी शुभेच्छा देतो व आमच्या सर्व चिंचोली लिंबाजी परिसरातून त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.